मराठा सेवा संघाचे संस्थापक Purushottam Khedekar यांनी संभाजी ब्रिगेडनं भाजपशी युती करावी असं म्हणत एकच खळबळ उडवून दिली. त्यानंतर राज्याच्या राजकारणामध्ये एकच भूकंप झालाय. गेली अनेक वर्ष भाजप आणि आरएसएसच्या विरोधात रान उठवणाऱ्या उठवणाऱ्या खेडेकरांनी आता मात्र थेट संभाजी ब्रिगेडला भाजपशी युती करण्याचा सल्ला दिलाय. राजकारणामध्ये कोणीही कायमस्वरूपी मित्र किंवा शत्रू नसतो. संभाजी ब्रिगेड म्हणजे एनसीपीचं पिल्लू अशी हेटाळणी नको असंही त्यांनी म्हटलेलं आहे. आता फक्त भाजपसोबत युतीचा पर्याय असल्याचं खेडेकर यांनी म्हटलंय. संभाजी ब्रिगेड न भाजपसोबत युती करावी असं खेडेकरांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. भाजपनं मात्र या संदर्भात सावध भूमिका घेतली आहे.
की संभाजी ब्रिगेडने भाजपाशी युती करावी असं आपलं मुखपत्रातून म्हणणं आहे, नेमकं काय आहे?
जे सध्याचे राजकीय पक्ष आहेत महाराष्ट्रातले, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांची स्वतःची महाआघाडी असल्यामुळे त्यांच्या वाटपामध्ये आम्हाला ते वाटा देतील याची शक्यता कमी आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादीवाल्यांनी गेल्या पंचवीस वर्षामध्ये अनेकदा चर्चा करूनही काही मुलांच्या वाट्यावर दिलेलं नाही. या परिस्थितीमध्ये आत्ताची परिस्थिती बघता एक तर राजकारणामध्ये कधी शंभर टक्के पूर्णकालीन कोणी कोणाचा शत्रू नसतो, मित्र नसतो, अनेकांचे तत्व वेगळे वेगळे असतात. त्या अंगाने विचार केला तर आज भाजपा हा एक पक्ष आहे ज्यांना छोट्या छोट्या पक्षांची गरज आहे हे आपण देशभरामध्ये पाहतो. तर संभाजी ब्रिगेडने भाजपासोबत युती करण्याचा एक विचार स्वीकारावा किंवा त्याबद्दल त्यांच्याशी काही चर्चा करून एखादा निर्णय घ्यावा, ही एक संभाजी ब्रिगेडचा हितचिंतक या नात्याने सूचना आहे. एवढंच त्याच्यातला भाग आहे. युती झालेली नाही किंवा चर्चा झाली.